नमस्कार मंडळी, रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा झटपट असा दालचा राइस। तर आज बनवणार आहोत आपण अगदी सोप्या पद्धतीने दालचा राइस बनवणार आहोत. मी प्रियांका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग सुरुवात करूयात. इथे मी कुकरमध्ये घेतलेली आहे अर्धा कप तूर डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे घेणार आहे तीन पाव हरभऱ्याची डाळ मी इथे घेतलेली आहे. तर तूर डाळ आणि हरभऱ्याची डाळ मी इथे वापरलेली आहे. तुम्ही मसूर डाळ देखील घेऊ शकता, तुम्हाला ज्या डाळी आवडतात त्या देखील तुम्ही घेऊ शकता. तर या दोन डाळी मी इथे स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत हिरवी मिरची, दोन मी हिरव्या मिरच्या इथे टाकलेल्या आहेत. त्यासोबतच अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि चवीनुसार थोडंसं हिंग मी इथे टाकलेलं आहे. आणि पाणी टाकून एक ग्लास ते दीड एक ग्लास पाणी इथे मी टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून आता आपल्याला याच्या तीन ते तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर मी आता इथे कुकरचं झाकण लावून याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेते. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. त्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे, दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण टाकूयात मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरं टाकणार आहोत. जिरं देखील व्यवस्थित तडतडलं की मी इथे लाल सुक्या मिरच्या दोन टाकलेल्या आहेत, एक तमालपत्र टाकलेला आहे आणि त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे कांदा. तर मी इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, उभा चिरून घेतलेला आहे. तर तो इथे मी टाकून घेतलेला आहे. तो व्यवस्थित आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मी हा कांदा जो आहे तो छान परतून घेते. परतून झाला की आपल्याला यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेले टोमॅटो. तर एक मीडियम साईजचे छोटे टोमॅटो मी इथे घेतलेले आहे, ते देखील बारीक कट करून आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि हे आता व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीची पेस्ट मी इथे दोन चमचे घेतलेली आहे. फक्त आलं लसणाची पेस्ट टाकली तरीही चालेल, माझ्याकडे ही पेस्ट तयार असते त्यामुळे मी ही टाकलेली आहे. त्यासोबतच मी इथे हळद थोडीशी टाकलेली आहे, कारण की आपल्या डाळीमध्ये देखील हळद आहे त्यामुळे. त्यासोबतच इथे लाल मिरची पावडर, घरची घरचा मसाला आणि त्यासोबतच मी इथे गोडा मसाला वापरलेला आहे, तर तो देखील मी इथे टाकलेला आहे. आणि ते व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत भोपळ्याचे तुकडे. तर मी इथे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. दालच्यासाठी असे मोठे मोठे तुकडे दालच्यामध्ये टाकले जातात. त्यासाठी मी असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. ते व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत थोडंसं चवीनुसार मीठ. आपल्या डाळीमध्ये देखील मीठ आहे, त्यानुसार अंदाज घेऊनच मीठ यामध्ये टाकायचे आहे. तेही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि हे करपू नये म्हणून यासाठी मी यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. आणि पाणी टाकल्यानंतर आपल्याला याला मिक्स करून एक पाच मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. भोपळा जो आहे तो एक पन्नास टक्के आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर पाच मिनटासाठी मी झाकण ठेवून याला छान शिजवून घेते आणि पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता भोपळा जो आहे तो छान शिजलेला आहे, एक पन्नास टक्के शिजलेला आहे. आणि मी इथे थोडंसं चेक करून बघते की आपला भोपळा जो आहे तो शिजलेला आहे का. आणि हा दालचा खूप छान लागतो भातासोबत. मी एका बाजूला जिरा राईस देखील बनवून घेतलेला आहे. तर आता इथे हे छान परतून झाल्यानंतर आपल्याला आपण जी शिजवलेली डाळ आहे ती मी छान घोटून घेतलेली आहे, ती आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि ही पूर्ण डाळ मी यामध्ये टाकलेली आहे आणि त्यासोबतच आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर तुम्ही यामध्ये चवीनुसार तुम्हाला मीठ लागत असेल तर टाकू शकता. आपण डाळीमध्ये आणि भोपळ्यामध्ये देखील मीठ टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये टाकायचा आहे चिंचेचा कोळ. तर एक चमचा इतका चिंचेचा कोळ मी यामध्ये टाकलेला आहे, तो देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चिंचेच्या कोळामुळे खूप छान टेस्ट येते आपल्या दालच्याला, तर तो देखील मी इथे टाकून घेतलेला आहे. आणि आता गरज असेल तर तुम्ही पाणी यामध्ये टाकू शकता. तुम्हाला जेवढा थिकनेस हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून आपल्याला पुन्हा एकदा छान उकळी काढून घ्यायची आहे. एक दहा मिनिटासाठी मी भोपळ्याला छान शिजू देणार आहे आणि एक दहा मिनिटानंतर आपण बघूयात आपला भोपळा जो आहे तो छान शिजत आलेला आहे. आणि हे पाहू शकता दहा मिनिटानंतर मस्त असा दालचा आपला इथे रेडी झालेला आहे. आपला भोपळा देखील मस्त असा शिजलेला आहे आणि आपला दालचा इथे रेडी आहे. तर मस्त असा हा दालचा नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि भातासोबत हा दालचा खूप छान लागतो. नेहमी भोपळ्याची भाजी खाण्याचा कंटाळा आला असेल किंवा भाजी चपाती रोज रोज खाण्याचा कंटाळा आला असेल, नुसती भोपळ्याची भाजी खायला ज्यांना आवडत नसेल त्यांनी नक्कीच असा दालचा करून पहा. आणि अशी ही दालचा राइस ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. धन्यवाद.